Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
वतीने सांगोला येथे घेतलेला हा शेतकरी मेळावा, या शेतकरी मेळाव्याला उपस्थित असलेले मंचावरील शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंतभाई, आपल्या सर्वांच्या बाईसाहेब, तसेच आता त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष याचे युवा नेते रोहित दादा, त्यांच्याबरोबर आलेले अभिजित पाटील, तसेच मंचावर उपस्थित असलेले संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड साहेब आणि तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व महाविकास आघाडीतील शेतकरी कामगार पक्षाचे असो, काँग्रेसचे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, तसेच इतर सर्व घटक पक्ष चे मान्यवर मंडळी बाबुराव गायकवाड, तुषार इंगळे, सूरज बनसोडे, अभिषेक अभिषेक कांबळे, पप्पू धनवरे धनवर जीर धनवजीर तोहिब मुल्ला, आपल्या पक्षाचे सचिव राजेंद्र कोरडे साहेब, पत्तेकर आणि शेतकरी कामगार पक्षाचे सर्व संस्थातील चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, समोर उपस्थित असलेले माता भगिनी, सांगोला तालुका हा आबासाहेबांच्या विचारांनी पन्नास पंचावन्न वर्ष समाजकारणाने राजकारण करत आहे आणि आबासाहेबांनी हे करत असताना पुरोगामी चळवळीचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हाती घेतला आणि हे करत असताना त्यांचा संघर्ष मी सांगण्या एवढा मोठा आहे. तुम्ही सर्वांनी मागच्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या कालामध्ये मध्ये तो पाहिलाय. पिढ्यानपिढ्या त्यांच्या खांद्याला खांदा लावून हा संघर्ष केलाय. सांगोला हा परंपरागत दुष्काळी तालुका, निसर्गाच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशामुळे सातत्याने प्रतिकूल वातावरण निर्माण होण्याची परिस्थिती या प्रदेशावर, आपल्या सांगोला तालुक्यावर आणि आजूबाजूच्या पंचकृषीमध्ये होतो आणि या या प्रतिकूल वातावरणामुळे सातत्याने दुष्काळी तालुका आणि या तालुक्याचा इतिहास सांगताना आपले आजोबा पंजोबा या तालुक्यामध्ये काही पिकत नाही म्हणून शेजारच्या तालुक्यामध्ये जिथं पाणी आहे अशा ठिकाणी ऊस तोडायला जायचे, रोजगार हमीचं काम करायचे. अशा पद्धतीने हा सांगोला तालुका ग्रस्त असताना, संकटाने आणि प्रतिकूल वातावरणात असताना आबासाहेबांच्या नेतृत्वाखाली नानादादा नायकवडे यांच्या सहकार्याने त्यांच्या नेतृत्वात अशा सांगोला आणि इतर तेरा दुष्काळी तालुक्यांच्या प्रश्नासाठी सातत्याने पाणी परिषदा घेऊन आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये आणि सांगोला आणि इतर तेरा दुष्काळी तालुक्यांसाठी शेतीचा पाण्याचा प्रश्न हा एवढा गंभीर असल्याने सातत्याने पाणी परिषदा घेतल्या आणि या माध्यमातून टेंभू आणि म्हैसाळसारखे प्रकल्प, नीरा उजवा असेल असे अनेक प्रकल्प या सांगोला तालुक्यामध्ये शेतीच्या पाण्यासाठी आबासाहेबांनी आणण्याचा प्रयत्न केला. हा इतिहास न पुसण्यासारखा आहे. त्यामुळे आज जे म्हणतायत की आम्ही पाणी आणलं, त्यांना तुम्ही जाऊन विचारा, पाणी जर असं पाच वर्षात येत असतं तर सगळ्यांनी आणलं असतं. त्यासाठी संघर्ष लागतो. तो संघर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या बहादर कार्यकर्त्याचा संघर्ष आहे. गेली पन्नास वर्ष हा संघर्ष करत असताना आमच्या चार चार पिढ्या गेल्या, त्यानंतर हे पाणी आपल्याला बघायला मिळते, हे आपण सर्व जाणता.
हे करत असताना नुसतं शेतीचंच पाणी नाही, पिण्याच्या पाण्यासाठी आबासाहेबांनी शिरभावी आणि एक्क्याऐंशी गावच्या योजनेचाही प्रबंध आपल्या सर्वांसाठी केलं. जिथं पंढरपूर सारख्या ठिकाणी असो किंवा आजूबाजू आजी माजी मंत्र्यांच्या ठिकाणी सुद्धा एक एक दोन दोन आड असं पाणी यायचं, तिथं सांगोला तालुक्यामध्ये रोज पाणी या शिरभावी आणि एक्क्याऐंशी गावच्या योजनेमार्फत व्हायचं. हा इतिहास आहे. चंद्रभागा आपल्या दारी आणण्याचं काम आबासाहेबांनी केलं आणि आज हा आपण इतिहास विसरू शकत नाही. त्या पद्धतीने हा शेतकरी कामगार पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा, या मेळाव्यात प्रमुखाने मला असं मांडावं असं वाटतं की एक तर या आबांचा इतिहास आणि पुरोगामी विकास, पुरोगामी विचार, जो विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, जो विचार शाहू महाराजांचा विचार, जो विचार फुले आंबेडकर फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, हा पुरोगामी विचार जो समानतेचा वागणूक देतो, कोणताही जातपात मानत नाही, स्त्री पुरुष हेही भेद मानत नाही, कोणताही उच्च नीच असा कोणताही प्रकार मानत असणारा हा पुरोगामी विचार, हा पुरोगामी विचार आबासाहेबांनी या सांगोला तालुक्यामध्ये पुढे नेला. आणि आज मेळाव्याला तुम्ही बऱ्याच लोकांनी थोडा विचार तर केला असेलच की हा अनिकेत इथं काय कराल. तुम्हा सर्वांना सांगतो की राजकारणात मी भले दोन हजार एकोणीस ला आलो असेल, माझ्यानंतर बाबासाहेब आले असते, पण आमचं अख्खं आयुष्य हे लाल रंग बघण्यात गेलेलं आहे. माझा विरोध हा पक्षाच्या विचारसरणीला मुळीच नाही. माझा विरोध हा पक्षातील काही चांडाळ चौकडी नाही. पक्ष हा हा सर्व सामान्यांचा आहे.
या पक्षाला आठ ते नऊ दशकांचा इतिहास आहे. हा विचार आहे, काल आलेली कालची कंत्राटदार हा पक्ष संपू शकणार नाही. कुणाला वाटत असेल राजकारण पैशाने होते, या सांगोला तालुक्यामध्ये येताना मूळचं आमचं गौरवाडीचं देशमुख घराणं, त्यानंतर आम्ही पेनूरला गेलो. पुन्हा व्यवसायानिमित्त आबासाहेब या गावात आले. त्यावेळेस काय संपत्ती घेऊन आले नव्हते, एक बॅग आणि त्यात दोन कपडे घेऊन आले होते. आणि त्या जोरावर समाजकारण आणि राजकारण आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये केले. त्यामुळं त्यांनाही मी सांगतो, या पक्षाला आबासाहेबांनी घातलेली एक निष्ठा आहे, स्वाभिमान जगण्याची एक परंपरा आहे. ती कुणी मुडत काढत असेल आणि कुणा चार लोकांना वाटत असेल की पैशाच्या जोरावर आम्ही या सर्वसामान्यांना भेटीत करू, त्यांना मला सांगणं आहे, पक्ष तुम्हाला नाही जुमानात. पक्ष हा सर्वसामान्य माणूस दिसतोय, लाल बोट्याच्या टोप्या घातलेल्या आहेत, त्यांना मानणारा पक्ष आहे. आणि या जोरावर हे देशमुख घराणं या सांगोला तालुक्यामध्ये गेली पन्नास पंचावन्न वर्ष राजकारणाची धुमक दाखवत आहे. हे तुमच्या जोरावर आहे, ते चार कंत्राटदारावर नाही आहे. आणि बाबासाहेबांचा माझा वैर असायचं काय कारण आहे? माझी लढाई फक्त स्वाभिमान, निष्ठा आणि परंपराची आहे. त्याला कोण तिळा लावत असेल, भले तो मी असेल, बाबासाहेब असेल, तर त्या कान पिळायचा अधिकार तुम्हाला माझा आहे आणि मला बाबासाहेबांचा आहे. कुणी कुणाच्या खांद्यावर बसून जर गोळ्या घालायचा प्रयत्न करत असेल, त्या खांद्यांचं काय करायचं आणि त्या बंदुकीचं काय करायचं हे आम्हाला कळतंय. पन्नास वर्षाचं राजकारण बघता बघता आम्ही लहानाचं मोठं झालोय. त्यामुळे कुणाचा कसा कार्यक्रम करायचा आणि केव्हा करायचा तो विषय सोडून द्या. काय असतंय, आमच्यात संयम लय आहे. बाबासाहेब असतील, माई असेल, बाईसाहेब असतील, दादांच्या तर कुठून कुठून भरलाय.
संयम आहे म्हणजे दरवेळेस ऐकून घेणाऱ्यातले आम्ही नाही आहे. हे लाल रंग हा संघर्षाचा आहे. संघर्ष त्यालाच असतो ज्याला पेलवण्याची क्षमता असते, त्याला संघर्ष करावा लागतो. आणि या मेळाव्यानिमित्त पक्षाचे थोडे कान पिळावे वाटले म्हणून मी या गोष्टी केल्या. कारण कसं असते, मी डॉक्टर आहे, कधी कधी ऑपरेशन कधी कधी धोकादायक असते, पण ऑपरेशन ची हानी भविष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी करून घेण्यासाठी असते. त्याच्यामुळं कालचं दोन दिवसापूर्वीचं केलेलं ऑपरेशन हे शहर कंत्राटदारांसाठी बरं आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यांचे डोळे उघडले आणि आज ही गर्दी बघायला मिळते आहे. मला वैयक्तिक कुणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे. हा मेळावा शेतकऱ्यांचा मेळावा आहे, त्यांचे प्रश्न तर मांडलेच पाहिजेत. खरं एवढेच वाटते की नेते मंडळांनी थोडं आत्मपरीक्षण करायला पाहिजे, थोडी खंत की या मेळावा घेताना थोडं वैशिष्ट्यही सांगितलं पाहिजे होतं. या मीटिंगमध्ये आपल्याला काय बोलायचं, काही मिनिट सांगायला पाहिजे होतं, पण मी घेऊन आलो, घाबरू नका. कारण का कान पिळायचा अधिकार आता तुम्ही दिलायच, तर मी घेऊन आलो. या तालुक्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मागचा पाऊस काय बरा झालेला नाही आहे, त्याच्यामुळे आता दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. हे होत असताना शेतीच्या पाण्याचं जे त्यांनी गोळा केला विरोधकांनी, आम्ही एवढं टीएमसी पाणी अधिक चाललं, आम्ही हे केलं ते केलं, अरे त्या सिंचनात गोठलाय ते, तर काय नाही राहिलं, तर तुम्ही कशाचं पाणी देणार आहे? उगा ताशा दोघे आणून आम्हीच खरं या आविर्भावात राहू नका. आता लोक मोबाईलचा जमाना आहे, पोरं शाणे झाले, आत्ता जरी काढलं तरी त्या उजनीत आणि म्हैसाळमध्ये पाणी किती आहे ते इथं बसल्या सांगते ते. त्यामुळे तुम्ही उगा हवा करू नका.
त्यामुळं यदा कदाचित ज्यावेळेस सिंचनात पाऊस बरा पडेल, आमची या मंचाच्या वतीनं, या सर्व पक्षाच्या वतीनं मी मागणी करतो प्रशासनाला की कोणताही गाव न बघता, कोणता पक्षाचा गट न बघता समानतेनं सगळे बंधारे भरले गेले पाहिजे. आमचा शेतकरी वीज भरायला तयार आहे, तुम्ही पाणी पाणी द्या, राजकारण करू नका पाण्यामध्ये. समानतेने या शेतकऱ्यामध्ये नियमितता असली पाहिजे, त्याचं टाइम टेबल त्या शेतकऱ्याला कळायला पाहिजे, विजेचं टाइम टेबल कळायला पाहिजे, त्या हिशोबाने तो आधुनिक शेती करू शकतो. त्यामुळे मला प्रशासनाला मागणी आहे की अशा नियमिततेची आणि टाइम टेबलची पूर्वसूचना शेतकऱ्यांना दिली गेली पाहिजे. पण शेतीच्या पाण्याचा प्रश्न नाही आहे आता. आता हा ग्रामस्थ रोज भेटायला येतात, सांगतात की आम्हाला प्यायला पाणी नाही आहे. सांगोलाचा आमदार सांगतो, लोकप्रतिनिधी म्हणजे काय तर पाणीदार आमदार, त्या पाणीदार आमदाराच्याच गावामध्ये टँकरला पाणी पुरवावं लागतं. कशाचं पाणीदार आमदार? बर, मला वाटलं हे सांगोला तालुक्यामध्ये आहे बरं का पाणीदार आमदार. मी मी व्यवसाय करतो, मी सोलापूरला वैद्यकीय मेडिकल कॉलेजमध्ये काम करतो. तिथून येताना डझनभर पाणीदार आमदार लागायला लागले. मला पहिलं वाटलं तालुक्यातच पाणीदार आमदार आहे, पण असं लोकांची दिशाभूल करणं योग्य नाही. आणि ज्या पद्धतीने ग्रामस्थ करून ठराव येतील, ग्रामपंचायतीकडून ठराव येतील, तर मी प्रशासनाला सांगतो, आता काय समोरच्याकडून सरकारकडून तर बोलून गेले रोहित दादा, काय अपेक्षा तर आहे नाही आपल्याकडे, पण प्रशासनात बसलेले अधिकारी हे शेतकऱ्याचीच पोरं आहेत, त्यांच्या हातात पण काहीतरी आहे. तर मी प्रशासनाला आणि जे ऐकणाऱ्या शासनाला, सरकारला मी विनंती करतो की आमच्या गावामध्ये ज्या पद्धतीने ठराव येतील त्या पद्धतीने टँकरचं पाणी त्यांना गेलं पाहिजे. कोणतेही गट तट न बघता, पक्ष न बघता गेलं पाहिजे. आता मला ठरवलं की ठराव आणायचं नाही प्रशासनाला. अशा पद्धतीचं राजकारण जर करत असेल, पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये आबासाहेब स्पष्ट म्हणायचे, यावेळेस पावसाळा बरा नाही, टँकरने पाणी पुरवावं लागतंय, तर त्यावेळेस सोय करायची. खोटं नाटक करून शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्य जनतेला कशाला वेठीस धरायचं. त्याचबरोबर आता रोहित दादा म्हणले दुधाला भाव नाही. दादा दुधाला तर भाव नाहीच, पण आता या दुष्काळामुळे आमच्या जनावरांचं जगणंही कठीण झालेलं आहे.
मी मागे प्रशासनाला, तहसीलदाराला विनंती केली, आमचे चारा छावणीचे चालक आहे मागचे, त्यांचे काय असेल ते उर्वरित थकबिल करून वन टाइम सेटलमेंट करून त्यांना काहीतरी देऊन टाका. कष्टाने त्यांनी छावण्या चालवलेल्या आहे, थोड्या तुटी इकडे तिकडे चालून घ्यायची असते. एवढं जर बोर्ड दाखवायचं म्हणलं तर तुम्ही तर कुठे रोज येऊन बसता ऑफिसला, तर त्या तुटींना थोडासा जमेल तसा ऍडजस्ट करून त्या चारा छावणी त्यांचं वळीत करून घ्यावं. कारण की ही उद्या चारा चारा छावणं उद्याचा येणाऱ्या चारा छावणी असतील ती तीच तर उभारणार आहे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला तेही सांगितलंय की येणाऱ्या जनावरांच्या जगण्याचा प्रश्न आहे, त्याला चारा छावण्याचा आढावा घेऊन तुम्ही येणाऱ्या काळामध्ये याबद्दल नियोजन करायला पाहिजे. आणि याचबरोबर मागच्या काही दिवसामध्ये शासनाने या तालुक्याला दुष्काळ म्हणून जाहीर केला आणि हे करत असताना जे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालं पाहिजे. ते होतानाच मागील काळामध्ये जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अवकाळी पावसे असतील, कधी तर बंधारे फुटून शेतीचं नुकसान झालेलं असेल, अशा या शेतकऱ्यांचा पंचनामे करून लवकरात लवकर या शेतकऱ्यांना हे मोबदला मिळावा ही विनंती आम्ही मागच्या काळामध्ये प्रशासनाला केलेली आहे आणि शासनाचे डोळे उघडण्याचं काम या माध्यमातून मी करतो. आणि तालुका हा शेतकरी, कष्टकरी, दीनदलित यांच्यावर शेतकरी कामगार पक्षाने या सांगोला तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण केले. आणि हे करत असताना आबासाहेबांनी कोणत्या जातीचा, धर्माचा, आता रोहितदादा म्हणले की हे सरकार ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे ते निर्माण करायचं काम करत आहे, अशा शक्तींना सांगोलामध्ये कुठे थारा नाही. हे आता तुम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून, तुमच्या ताकदीच्या माध्यमातून हे दाखवलं गेलेलं आहे. याचबरोबर या शेतकऱ्यांच्या मागण्या करत असताना या मेळाव्याच्या माध्यमातून मी सांगोला तालुक्याला सांगतो, कारण का काही प्रश्न तर मांडले पाहिजेत, त्यामुळे ह्या गोष्टी मी बोलल्या, काही कान पेरले पाहिजे त्याबद्दलही मी बोललो. आणि हे सांगत असताना आज मला आठवण येते की मार्केट कमिटीची ती बैठक ज्यावेळेस दोन हजार एकोणीस ची निवडणूक तुमच्या भरोसावर आबासाहेबांनी माझं नाव पुढं करून या सांगोला तालुक्यामध्ये माझं शिक्षण चालू असताना आणलं. त्याची पार्श्वभूमी मी सातत्याने सांगितलेली आहे. कसं झालं, काय झालं, यापेक्षा पुढं काय होणार आहे या सर्व गोष्टी करत असताना कसं आहे, मंचावर जरी मंडळी महाविकास आघाडीचे असतील तर समोर ऐकणारा तर शेतकरी कामगार पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. यदा कदाचित मी बोलतोय ते मंचावरील लोकांना तेवढंच महत्वाचं वाटत नसेल, पण समोर बसलेल्या लोकांना आज मी का आलोय त्याचं उत्तर तर मिळालं पाहिजे किंवा माझी भूमिका तर स्पष्ट असली पाहिजे. बरोबर आहे. पण काही गोष्टी तुम्हाला लक्षात घेतल्या पाहिजे. हा पक्ष संघर्षातून उभा झाला आहे, त्याला एक घटना आहे, घटनात्मक कार्यप्रणाली आहे. कोणत्या पद्धतीने करावं या पद्धतीनं विचार आणि जरा सिंहावलोकन, कारण का वारंवार त्याच चुका जर करत राहिलो तर भविष्यामध्ये काय होणार आहे त्याचा विचार करून सुद्धा अंगावर काटा येतो. अन्याय कुणावर करायचा आणि का करायचा हा प्रश्नच आपण जर विचारणार नसेल तर मग या पक्षामध्ये काय चाललंय? कारण का कसं आहे, प्रत्येक वेळेस गोड बोलण्यापेक्षा कधी कधी खरं हे कटू असतं, ते ऐकण्यासाठी मन घट्ट करावं लागतं. बोलायची संधी दिली म्हणून मी काही वायफळ बोलणार नाही, पण जे सत्य आहे ते ऐकवल्याशिवाय तर जाणार नाही. दोन हजार एकोणीस ला मी आलो, दोन हजार एकवीस पर्यंत माझं शिक्षण मी केलं. कोरोनाचा काळ होता, त्याच्यामध्ये मी केलं काम, बाबासाहेबांनी काम केलं. देशासाठी आम्ही त्या फ्रंट लाईन मध्ये काम करत होतो. एकवीस नंतर माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक वर्षासाठी मी उच्च शिक्षणासाठी गेलो. हे करत असताना काही लोकांनी माझ्यावर चिखलफेक केली आणि हे चिखलफेक एवढी खालच्या दर्जाची आहे की मला, कारण का तीच लोक मी माझा मोठा भाऊ म्हणून समजायचो, वडीलधारी म्हणून समजायचो, त्याच लोकांनी माझ्यावर चिखलफेक केली तर मला कसं वाटत असेल? ज्या पन्नास वर्षामध्ये आबासाहेबांनी आम्हाला शिकवलं की ही सगळी जनता आपलं घर आहे आणि याला आपल्याला घरासारखं सांभाळलं पाहिजे, अशा वेळेस हे जर घरातली व्यक्ती जर आपल्यावर अशी चिखलफेक करत असेल तर मनाला काय यातना होत असतील या तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही. मी सातत्याने या सांगोला तालुक्यामध्ये तरुण तरुणांसाठी काम केलं. फोनद्वारे असतील किंवा प्रत्यक्षात माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी काम केलं. आता तुम्ही म्हणत असाल तुम्ही व्यवसाय काय करता? आबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली आहे, स्वाभिमानी असलं पाहिजे, एकनिष्ठ असलं पाहिजे आणि कोणाच्या दावणीला बांधलं गेलं नाही पाहिजे. या भावनेतून मी एक माझा स्वाभिमान जो शेतकरी कामगार पक्षाचा बाणा आहे तो जपताना मी ठरवलं की मी व्यवसाय करूनच राजकारण करणार. स्वतःच्या गाडीमध्ये स्वतःचा डिझेल भरल्याशिवाय मी गाडी चालू करणार नाही. ही भावना करत असताना मला काम करावं लागतंय आणि अशा पद्धतीने माझ्यावर चिखलफेक होते. आणि राजकारण काय येड्या माझं काम नाही. काय करत असताना कोणत्या पद्धतीनं माझं घर, आई असतील दादा असतील, आमचा प्रपंच जरी वेगळा असलं तर काय आर्थिक नुकसान होतं. ग्रामपंचायतीची एक निवडणूक जर लढत हरली की कसा धूर निघतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मी तर मतदारांना वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी अख्खं तुमच्यासाठी मी माझं शिक्षण दावावर लावलं, घराची सर्व अर्थव्यवस्था दावावर लावली आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये माझ्या कोणत्या परिस्थितीतून मी दोन वर्ष गेलो असेल, माझा परिवार काय गेला असेल ह्याचा विचार न करता चार चार लोकांनी, चार टाळक्यांनी माझ्यावर चिखलफेक केली आणि तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्या चार टाळक्यांना म्हणायचं आहे की मी असा हेरा गेरा नाही आहे, मी संघर्षाला घाबरत नाही. आबासाहेबांनी आम्हाला संघर्ष शिकवलेला आहे, त्यामुळे मी कोणत्याही परिस्थितीला घाबरत नाही. संघर्ष करत राहील, कोणत्याही परिस्थितीतून मी या पक्षासाठी काम करत राहील आणि पक्षाने मला पुन्हा एकदा संधी दिली तर मी त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हा सर्वांना देतो. हे सांगत असताना मी माझा काय वाढीव भाषण करायला बरीच मंडळी बोलणार आहे, पण तुम्हाला मी सांगतो की हे वातावरण जे चाललेलं आहे लोकसभेचं आणि विधानसभेसाठी, अजून तर काय तुम्ही काही लोकांना मी
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.